जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना आपण कालपर्यंत 3 दशक पाहिले. काल तिसऱ्या दशकाच्या शेवटी म्हणजे 10वा समास ज्यावेळी संपला वैराग्य निरूपणाचा, तेव्हा शिष्यानं किंवा श्रोत्यानं सद्गुरूंना प्रश्न विचारला की भगवंताचं भजन कसं करायचं, भगवंताची आराधना कशी करायची. वैराग्य निरूपणामध्ये समर्थांनी काय केलं, नरदेह किती महत्त्वाचा आहे तेही सांगितलं आणि नरदेहाच्या मर्यादाही सांगितल्या. भगवत प्राप्ती करायची आहे हे खरं आहे, पण नरदेह असेपर्यंतच ती करता येते हेही खरं आहे. म्हणजे आपला चालू असलेला जन्म फार गांभीर्यानं आपल्याला घ्यायला पाहिजे. हे ज्यावेळी शिष्याला कळलं, श्रोत्याला कळलं, त्यावेळी साहजिकच त्यांच्याकडनं प्रश्न आला की कसं करावं भगवत भजन, कशी करावी भक्ती, भगवंत नेमका आहे तरी कुठे आणि नेमकं त्याला शोधावं तरी कसं, कुठल्या मार्गानं. समर्थांनी मग समासाचा शेवट केला की हे ऐकून सद्गुरूंना प्रसन्न वाटलं आणि आता स्वानंद उचंबळेल असं समर्थ म्हणाले. आणि मग आता चौथा दशक चालू झालेला आहे. चौथा दशक आहे नवविधा भक्तीचा. नवविधा म्हणजे 9 प्रकारच्या भक्ती. या दशकाच्या सुरुवातीला पहिला समास आहे श्रवण भक्तीचा. 9 भक्ती कोणत्या आहेत आणि त्यामधली श्रवण भक्ती समर्थांनी पहिल्यांदा का सांगितली आणि त्यात येतं तरी काय, हे सगळं आपण यथावकाश पाहत जाऊया. श्रवण भक्ती समर्थ सांगायला सुरू करतायत, पण ती सुरू करण्याच्या आधी त्यांनी गणपतीला, शारदेला आणि सद्गुरूंना वंदन केलेलं आहे. जय जय जी गणनाथा, तू विद्या वैभवे समर्था, अध्यात्मविद्येच्या परमार्था मज बोलवावे. नमो शारदा वेद जननी, सकळ सिद्धी जयेचेनी, मानस प्रवर्तले मननी स्फूर्ती रूपे. आता आठवू सद्गुरू, जो पराचाही परू, जयाचेनी ज्ञान विचारू कळो लागे. श्रोते न पुसिले बरवे, भगवत भजन कैसे करावे, म्हणून बोलिले स्वभावे ग्रंथांतरी. सावध होऊन श्रोते जन, ऐका नवविधा भजन, सशास्त्री बोलिले पावन होईजे येणे.
समर्थ सुरुवातीला नमन तर करतातच आणि आपण हा समास का चालू केला हेही सांगतात की श्रोत्यांनी विचारलं की भगवत भजन कसं करावं, म्हणून आता हे मी सांगत आहे. गणपती म्हणा, शारदा म्हणा, सद्गुरू म्हणा, या क्रमानं समर्थ वंदन करतात तेव्हा समर्थांची लीनताही दिसते आणि समर्थांच्या ज्ञानाची खोलीसुद्धा दिसते. आत्मस्वरूपाच्या अधिष्ठानाशिवाय कुठलीही गोष्ट अस्तित्वात येऊच शकत नाही. हे आत्मस्वरूप म्हणजेच गणपती आहे. या आत्मस्वरूपाचे अधिष्ठान जरी असले तरी नुसता शिव असून उपयोग होत नाही, तिथे शक्तीसुद्धा लागते. म्हणून शारदेला नमन. भगवंताची लीला ज्या मार्फत प्रगट होते ती आहे शारदा. परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी हे वाणींचे प्रकार आहेत खरे, पण त्यांचा स्रोत आहे शारदा. म्हणजे शारदेशिवाय निर्मिती अशक्य आहे, म्हणून शारदेला वंदन. आणि शारदेच्या साह्यानं निर्मिती जरी झाली तरी सद्गुरु कृपेशिवाय त्याला पूर्णत्व नाही, म्हणून सद्गुरूंनाही वंदन. म्हणजे इथे वंदनामध्ये सुद्धा समर्थांनी एक ज्ञान विचार मांडला की ही सगळी सृष्टी जी दिसते त्यालाही काहीतरी आधार आहे, त्यालाही काहीतरी क्रम आहे. तद्वतच ज्ञानाच्या बाबतीत सुद्धा हा क्रम लागू आहे. जसं की आत्मज्ञान प्राप्ती जीवानं करून घेणं हे आवश्यक आहे खरं, पण जीवाच्या ठिकाणी मुमुक्षत्व येणं पण आवश्यक आहे. जो मुमुक्षू नाही, ज्याला ही इच्छाच नाही की आपण कोण आहोत हे जाणून घ्यावं, त्याच्या बाबतीत मोक्षप्राप्ती संभवत नाही. त्याचप्रमाणे अचानक हे विश्व डोळ्याला दिसत नाही, त्याच्या मागे काही कार्यकारण भाव आहे, त्याच्या मागे काही संगती आहे. जसं आत्मस्वरूप आहे तशीच शारदा आहे आणि तसंच सद्गुरू तत्वही आहे, जेणेकरून या गोष्टींचा उलगडा होतो. समर्थ नवविधा भक्तीमध्ये हळूहळू शिरत आहेत आणि पहिल्यांदा ते शिरले श्रवण भक्तीमध्ये. श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन असे भक्तीचे 9 प्रकार. याच नवविधा भक्ती. कुणी असा समज करून घेऊ नये की भगवंतापर्यंत जाण्याच्या या पायऱ्या आहेत. म्हणजे श्रवण केलं तर कीर्तन करता येईल, कीर्तन केलं तर नाम घेता येईल, नाम घेतलं तर पादसेवन करता येईल वगैरे वगैरे.
असं इथे नाही आहे. नवविधा भक्ती ही ऊसामधल्या पेरांसारखी आहे. पेरे वेगवेगळे असले तरी ऊस एकच असतो. तसंच भक्तीचे हे 9 प्रकार आहेत, या पायऱ्या नाहीत. यातल्या प्रत्येक प्रकारानं भगवत प्राप्ती शक्य आहे. श्रवणानं सुद्धा ती शक्य आहे, तशीच वंदनानं शक्य आहे आणि तशीच दास्यानंही शक्य आहे. आणि अर्थातच विष्णुस्मरण म्हणजे नामस्मरणानंही शक्य आहे. या भक्ती प्रकारातील कुठलीच भक्ती कमी प्रतीची नाही किंवा दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठही नाही. सर्व भक्तीचे प्रकार भगवंतापर्यंतच जातात. साधक वेगवेगळ्या प्रकृतींचे असल्यामुळे आपापल्या प्रकृतीनुसार साधकाकडून साधना घडते. असं पहा, सद्गुरूंमध्ये सुद्धा प्रकार आहेत. काही सद्गुरू असतात जे आपलं स्थान सोडून कुठेही जात नाहीत. काही सद्गुरू असतात जे यज्ञ, याग इत्यादींमध्ये काळ व्यतीत करणारे असतात. काही सद्गुरू निरनिराळ्या तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी जात राहतात, वारी करत राहतात किंवा परिक्रमा करत राहतात. आता त्यांच्यामध्ये श्रेष्ठ आणि कनिष्ठ असा भेद करणं बरोबर आहे का? मुळीच नाही. प्रत्येक सद्गुरूंचा वेगवेगळा पिंड असतो. समर्थ रामदासांनी लग्नच केलं नाही. gondavalekar maharaj संसारी होते, प्रपंची होते. तुकाराम महाराज, एकनाथ महाराज या सगळ्यांनी लग्न केलं, पण स्वामी स्वरूपानंदांनी लग्न केलं नाही, स्वामी विवेकानंदांनी केलं नाही. आता या संतांमध्ये भेद करणं योग्य ठरेल का? जो तो त्याच्या त्याच्या वाटेनं गेला आणि भगवत स्वरूप झाला आणि इतरांनाही घेऊन जात आहे. ते आपल्याला काय करायला सांगतात हे आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं असतं. त्यांचा उपदेश जीवाशी धरावा आणि आत्मस्वरूपाकार होऊन जावं, इतकं खरं म्हणजे सोपं आहे. पण आपला अहंकार, आपला अभिमान, आपली मते आड येतात, आपली बुद्धी, बुद्धीचे तर्क आड येतात आणि आपली प्रगती थांबते. हे जे भक्तीचे 9 प्रकार आहेत ते आपापल्या ठिकाणी श्रेष्ठच आहेत. जसे सद्गुरू वेगवेगळे जरी असले तरी आपापल्या ठिकाणी श्रेष्ठच आहेत. समर्थांचं एक वाक्य आहे, साधू दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोनी एकची झाले, देहातीत वस्तू. महात्म्या महात्म्यांमध्ये काहीही फरक नाही, अंतर्स्थिती सगळ्यांची एकच आहे. तद्वतच सर्व भक्तींचे प्रकार हे मूलतः एकच आहेत, कारण ते भगवंतापर्यंत पोहोचतात. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. नवविधा भजन बोलिले, तेची पुढे प्रांजळ केले, श्रोती अवधान दिधले पाहिजे आता.
प्रथम भजन ऐसे जाण, हरिकथा पुराण श्रवण, नाना अध्यात्म निरूपण ऐकत जावे. इथे सुरुवात केली समर्थांनी. ऐकणे, श्रवण करणे हा भक्तीचा पहिला प्रकार आहे. आता तो सांगायला समर्थांनी सुरुवात केली. प्रत्येक भक्ती आपापल्या ठिकाणी श्रेष्ठ असली तरी समर्थांनी सुद्धा इथे एका पद्धतीचं सूत्र पाळलेलं आहे. 9 प्रकार आहेत ना भक्तींचे, मग कसेही त्यांनी सांगितले नाहीत, क्रमबद्ध सांगितलेले आहेत. आता त्यांनी श्लोकही दिलेला आहे, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम वगैरे. कुणी म्हणेल या श्लोकामध्ये आलेल्या क्रमानुसार समर्थ सांगतायत, तेही खरंच आहे, पण हा क्रम काय आहे हा आपण समजून घेऊया. कुठलीही गोष्ट करताना आधी श्रवणाच्या माध्यमानं आपल्या आत जाते. मागच्या निरूपणांमध्ये एक विषय पुष्कळदा आलाय पहा. तान्हं बाळ जर जंगलात नेऊन ठेवलं तर त्याला व्यवहारही कळणार नाही आणि समाजातले शिष्टाचारही कळणार नाहीत. तसंच लहान मुलांना सुद्धा भाषेचं ज्ञान कशामुळं होतं? श्रवणामुळंच होतं. बोबड्या बोलांमध्ये आई वडील त्याच्याशी बोलत राहतात आणि हळूहळू त्याला शब्द समजायला लागतात आणि तेही बोलायचा प्रयत्न करायला लागतं. नकळतपणे सर्वच्या सर्व भाषा त्याला यायला लागते. हे घडतं केवळ आणि केवळ श्रवणामुळं. साध्या भाषेच्या संस्काराचा श्रवणाशी इतका जवळचा संबंध आहे. परमार्थामध्ये तर अध्यात्म निरूपण कळलं पाहिजे, भगवंतापर्यंत जाण्याचा मार्ग कळला पाहिजे, साधना कळली पाहिजे. त्या साधनेत काय पथ्ये आहेत, साधनेचे काय प्रकार आहेत, आपलं कुठे चुकतंय, आपलं कुठे बरोबर आहे, हे सगळं कळलं पाहिजे. मग तिथे श्रवण नको का? अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच समर्थांनी पहिल्यांदा श्रवण भक्ती सांगितली आहे. प्रथम भजन ऐसे जाण, हरिकथा पुराण श्रवण, नाना अध्यात्म निरूपण ऐकत जावे. मग त्यांनी प्रकारही सांगून टाकले पहा. कर्ममार्ग, उपासना मार्ग, ज्ञानमार्ग, सिद्धांत मार्ग, योग मार्ग, वैराग्य मार्ग ऐकत जावे. नाना व्रतांचे महिमे, नाना तीर्थांचे महिमे, नाना दानांचे महिमे ऐकत जावे. नाना महात्मे, नाना स्थाने, नाना मंत्र, नाना साधने, नाना तपे पुरश्चरणे ऐकत जावी. समर्थांनी यादी द्यायला सुरुवात केली की कधीकधी अंगावर शहारा येतो. त्यांच्या यादी देण्यामधूनच कळून येतं की त्यांचा किती गाढा अभ्यास असेल. जग, देश, देशातील लोक, उपासना पद्धती, संतांचे प्रकार, साधूंचे प्रकार त्यांनी किती जवळून पाहिले असतील.
दुग्धाहारी, निराहारी, फळाहारी, पर्णाहारी, तृणाहारी, नानाहारी कैसे ते ऐकावे. उष्णवास, जळवास, शीतवास, अरण्यवास, भूगर्भ आणि आकाशवास कैसे ते ऐकावे. पहा, अनंत प्रकारचे साधू, अनंत प्रकारचे लोक अनंत प्रकारच्या उपासना समाजामध्ये आहेत, व्रते आहेत, तीर्थेसुद्धा आहेत. समर्थ म्हणतायत, सगळं काही ऐकावं, सर्व काही गोष्टींबाबत आपण माहिती गोळा करावी, जितकी गोळा करता येईल तितकी करावी. जपी तपी तामस योगी, नाना निग्रह हटयोगी, शाक्त आगम अघोर योगी कैसे ते ऐकावे. नाना मुद्रा, नाना आसने, नाना देखणी लक्षस्थाने, पिंडज्ञाने तत्वज्ञाने कैसी ते ऐकावे. नाना पिंडांची रचना, नाना भूगोल रचना, नाना सृष्टीची रचना कैसी ती ऐकावी. चंद्र सूर्य तारा मंडळे, ग्रहमंडळे, मेघमंडळे, 21 स्वर्गे सप्तपाताळे कैसी ते ऐकावी. ब्रह्मा विष्णू महेश स्थाने, इंद्रदेव ऋषी स्थाने, वायो वरुण कुबेर स्थाने कैसी ते ऐकावी. नवखंडे 14 भुवने, अष्टदिक्पाळांची स्थाने, नाना वने उपवने गहने कैसी ते ऐकावी. गण गंधर्व विद्याधर, यक्ष किन्नर नारद तुंबर, अष्टनायका संगीत विचार कैसा तो ऐकावा. रागज्ञान ताळज्ञान नृत्यज्ञान वाद्यज्ञान, अमृतवेळ प्रसंगज्ञान कैसे ते ऐकावे. 14 विद्या 64 कळा, सामुद्रिक लक्षणे सकळ कळा, 32 लक्षणे नाना कळा कैशा त्या ऐकाव्या. मंत्र मोहरे तोटके सिद्धी, नानावल्ली नाना औषधी, धातू रसायन बुद्धी नाडीज्ञाने ऐकावी. अनंत प्रकारच्या गोष्टी समर्थ सांगतायत. वेगवेगळ्या पद्धतीचं ज्ञान, वेगवेगळ्या पद्धतीची शास्त्रे, या सर्वांचं श्रवण करावं असं समर्थ सांगतायत. कोण्या दोषे कोण रोग, कोणा रोगास कोण प्रयोग, कोण्या प्रयोगास कोण योग, साधे तो ऐकावा. रौरवादी कुंभपाक म्हणजे नरकाचं वर्णन आहे बरं का हे. नाना यातना यमलोक, सुखदुःखादी स्वर्ग नरक कैसा तो ऐकावा. आता नीट विचार करून जर पाहिला तर समर्थ एक प्रकारे सर्वज्ञ होण्यासाठीच सांगत आहेत. म्हणजे सगळ्या शास्त्रांचं, सगळ्या काही गोष्टींचं ज्ञान तुम्ही ऐका असं सांगत आहेत.
आता हे एका जन्मामध्ये एका मनुष्याकडनं शक्य आहे का? म्हणजे बघा हां, संगीताचं ज्ञानही मिळवायचं, नृत्याचं ज्ञानही मिळवायचं, वाद्यांचंही मिळवायचं, धातुशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, तर हे विचार केल्यानंतर जरा अशक्य कोटीतलं वाटतं. मग समर्थांनी एवढी मोठी यादी का दिली? समर्थांना यातून नेमकं काय सुचवायचं आहे? समर्थ आपल्याला एवढंच सांगत आहेत की श्रवण करायला शिका, म्हणजेच काहीतरी शिकण्याची तयारी ठेवा. ही परमार्थ साधनेतील पहिली पायरी आहे. कोणाला ज्ञान प्राप्त होऊ शकतं? जो हे आतून जाणतो की मला कळत नाही. मला कळतंय असा ज्याचा समज आहे त्याला ज्ञानाचे दरवाजे बंद होतात. मला काहीही कळत नाही हे कळणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे ज्याला कळलं तो काहीतरी कळून घेण्यासाठी धडपड करतो आणि ही धडपड म्हणजे श्रवणभक्ती आहे. खूप तहान लागलेली एखादी व्यक्ती असते ना, ती कसं पाणी पिते, किंवा दोन दोन दिवसाचा जो भुकेला असतो तो अन्न कसं खातो. परमार्थामध्ये सद्गुरू मुखातून अशा पद्धतीनं श्रवण झालं पाहिजे. किती आत साठवू आणि किती नको अशा तळमळीनं, अशा उत्कटतेनं श्रवण झालं पाहिजे, तर ती श्रवणभक्ती. पुष्कळदा आपण आपली मतं, आपले विचार, आपला तर्क मध्ये ठेवतो आणि मग श्रवण करतो. जसं खिडकीच्या काचेतून बाहेरचं जग बघावं तसं मध्ये काच असते आणि पलीकडे जग असतं, तसं सद्गुरू मुखातून जे ज्ञान बाहेर येतंय त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये आपण मध्ये आपलं मन, आपली बुद्धी, आपले तर्क, आपले विचार, आपली मते, आपला अभिमान हे सगळं ठेवतो. आता हे मध्ये असेल तर जे श्रवण घडेल ती श्रवण भक्ती नाही. तन्मयतेनं आणि आपला मीपणा बाजूला ठेवून जे श्रवण घडेल ती श्रवण भक्ती आहे. एवढी मोठी यादी जे समर्थ देतात ती फक्त याचसाठी देतात की शिष्यानं श्रवणासाठी खुलं असावं, उघडं असावं, निरुपाधिक असावं. कुठल्याही पद्धतीची उपाधी आपल्यापाशी नसावी आणि सद्गुरू जे सांगत आहेत ते शुद्धपणे ग्रहण करावं. ज्ञानांच्या प्रकारांची यादी समर्थांनी दिली, कारण फक्त एकच की घेण्याची वृत्ती तुम्ही बाळगा, हे समर्थांना सुचवायचं आहे. काय म्हणतायत पुढे पहा. कैशा नवविधा भक्ती, कैशा चतुर्विधा मुक्ती, कैसी पाविजे उत्तम गती, ऐसे हे ऐकावे. पिंड ब्रह्मांडाची रचना, नाना तत्व विवंचना, सारासार विचारणा, कैसी ते ऐकावी. सायोज्यता मुक्ती कैसी होते, कैसे पाविजे मोक्षाते, या कारणे नाना मते शोधत जावी.
सद्गुरूंकडे जाऊन जे मुख्य ऐकायचं असतं तो विषय आत्ता आला पहा. सायुज्यता मुक्ती कैसी होते, कैसे पाविजे मोक्षाते. म्हणून म्हटलं की शिष्याकडे एक प्रकारचा निर्लेपपणा पाहिजे, शुद्धपणा पाहिजे. त्या शुद्धतेतून त्यानं सद्गुरू वचन ऐकलं पाहिजे. त्यामध्ये अर्थातच श्रद्धा, भाव, भक्तीही पाहिजे, तर ती श्रवणभक्ती ठरते. मला समजत आहे हा अभिमान आडवा आला तर ते नुसतं श्रवण झालं, श्रवणभक्ती नाही. पुढे ते काय म्हणतायत पहा. वेदशास्त्रे आणि पुराणे महावाक्याची विवरणे तनुचतुष्टय निरशने कैसी ते ऐकावी. ऐसे हे अवघेचे ऐकावे, परंतु सार शोधून घ्यावे, असार ते जाणोनी त्यागावे, या नाव श्रवणभक्ती. ऐकण्यात सगळं काही आलं तरी त्यातलं सार ग्रहण करावं हे समर्थांना सुचवायचं आहे. असार काय असतं, सार काय असतं आणि सार ग्रहण करणं म्हणजे काय, याला अत्यंत खोल असा अर्थ आहे, चिंतन आहे. त्याकडे आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.